नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gavti Hasti या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय थोडा वेगळा आहे. आज आपण चाललो आहे सुबान आणि भुंगाडॉनला कुळवाला झोपायला. दिवस झाले वासराचा फेरा होऊन आणि दिवस झाले चालवलं पण नाही, म्हणून आज त्याला थोडासा कुळवाला झोपायचा आपला प्लॅन आहे. बैल आणि वासरू दोन्ही पण चांगले फ्रेश वाटत होते, म्हणून पप्पा बोलले की आज आपण ह्यांना कुळवाला झोपूया, म्हणजे थोडंसं या लोकांचे पाय मोकळे होतील.
पुसपत तिला धावतो पप्पा, थांब.
जायचं म्हणून पप्पांनी मस्तपैकी इकडं शिवाळ तयार करायला घेतलं होतं. हा आमचा गावठी शिवाळ कसं आहे मला नक्की सांगा, कारण की ते जुनंवालं शिवाळ होतं ते बैलांचं होतं आणि ते वासरांना खूप जास्त वजन होतं, तर त्यासाठी पप्पा बोलले की हे आपण आपलं छोटं हलकं फुलकं बनवूयात. मग त्याच्यानंतर ना इकडं नानांनी तोपर्यंत कुळवाला जरा नीट करायचं हे घेतलं होतं, दांडी वगैरे सगळं व्यवस्थित केलं, कारण की परत नंतर ना काहीतरी उद्योग नको वाढायला, म्हणून अगोदरच सगळी तयारी चालू होती. आता नंबर होता आपला सुबानला आणि भुंगाडॉनला झोपायची. इकडे बघू शकता तुम्ही कसं मस्ती करते भुंगाडॉन. काही नाही, भुंगाडॉन आपला एकदम शांत साधा माणूस आहे, त्याला झोपतानाच फक्त मस्ती येते. मग इकडे मस्तपैकी पप्पांनी आणि गुड्डू शेटने घेतला. इकडं आपलं सोनबा शेट मस्तपैकी सुबानला सोडलाय, गेलं घेऊन मस्तपैकी. आता हे सुबानला माहिती नाही आहे की शिवाळ काय आहे काय नाही आहे, पहिलाच अनुभव आहे त्याचा, बघूयात काय होतंय. नेहमीप्रमाणे पप्पांना परत तोच प्रश्न केला होता की आता आपण छकडला चालवलं आहे, आता आपण कुळवाला झुंपतोय कशासाठी. तेव्हा पप्पांनी मला सांगितलं की जेव्हा वासरू असतं त्याला लहानपणी जेव्हा ट्रेनिंग होतं, जेव्हा त्याला चालणं समजतं, त्याच्यानंतर ना आता कुळवाला झुंपून त्याला ओढ काय असते ते समजेल, त्यामुळे आपण त्याला कुळवाला झोपतोय. जर का वासराला जर का चालायचं माहिती झालं तर त्याला आता ओढायचं समजेल. मग कुळवाला झोपणं हा सगळ्यात चांगला व्यायाम होतो, कारण की ह्याच्याने वासराच्या पायाची ताकद वाढेल आणि मानेमध्ये पण ताकद येईल, जेणेकरून जेव्हा वासरू आपला अड्ड्यात जाईल तेव्हा वासरू जेव्हा पळेल तेव्हा वासरू थकणार नाही लवकर, आणि वासरू जेव्हा पळेल तेव्हा वासराला ओढून पळायची सवय लागेल, जेणेकरून जेव्हा आपली गाडी निकालात जेव्हा आपल्याला वासराची गरज असेल किंवा काय प्रॉब्लेम जेव्हा होतो तेव्हा वासरू आहे ते वासरू गाडी घेऊन ओढून पळेल. म्हणून आम्ही वासरा आज वासराला कुळवाला जातो. आजपर्यंत पप्पांनी बरीचशी वासरं तयार केली, त्यामुळे आता आम्ही सुबानला घेऊन चाललो तेव्हा जाता जाता आम्ही पप्पांना विचारलं की सुबानमध्ये तुम्हाला वेगळी कशी गोष्ट काय वाटते. तेव्हा पप्पांनी मला बैलांतले काही गोष्टी सांगितल्यात की वासरू हे जे आपलं टाच लांड आहे, म्हणजे जुन्या पद्धतीने जसं असायचं की वासरामध्ये काय बघितलं जायचं, तर पप्पा म्हणतात की वासराची चाल बघितली जाते, वासराचा चौक बघितला जातो, शेपूट बघितला जातो, गवळण बघितली जाते. गळवण म्हणजे जसे वासराचे जे पुढचं जो आपला मानेचा भाग आहे तो आहे, त्या सगळ्या गोष्टी बघितल्यामुळे वासराची पुढचा फ्युचर काय आहे ते आपल्याला समजतं. मग पप्पा बोलले की ह्याची चाल खूप चांगली आहे, म्हणजे हा जेव्हा चालतो तेव्हा हा एकदम असा नाचत घोड्यासारखा चालतो. त्याच्यामुळं काय वासरामध्ये एक वेगळेच गुण दिसून येतात.
मग असं केल्यावर पप्पा काय अं, पळताना ही पळते ती का?
जसे आपल्या शरीर क्षेत्रामध्ये जसा मुरुमचा सुंदर आहे, त्याची चाल बघितली तुम्ही तर तो चाललेला जसा बैल आहे तसा कुठला शरीर क्षेत्रामध्ये आत्ता बैल नाही आहे.
हा.
त्याच्यामुळे जी वासराची जी चाल असते ना त्या चालीवर बरंचसं काही होऊन जातं.
हा. ही परत आत येणार ना काय?
आणि त्याच्यामध्ये आपला सुबान खूप इंद्राखोंड आहे, म्हणजे जसं की तो घरी असेल तर घरी कोणी येईल त्याला पकडेल, काही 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 सगळं होऊन जातं. बट जेव्हा त्याला आपण वासराला अड्ड्यात घेऊन जाऊ, अड्ड्यात काही आपण घराच्या बाहेर जरी काढला तरी वासरू चार पाच लोकांना ऐकत नाही. त्याच्यामुळं पप्पा बोलतात की हे जे वासराच्या जे तर आपण जो आपण म्हणतो ना, जसं आपला निंबाळकरांचा सर्जा आहे, त्याच्यामध्ये पण बघा तो दावणीला किती शांत असतो, पण जेव्हा तो अड्ड्यात जाईल तेव्हा त्याला चार पाच कासऱ्या लावायला लागतात. सेम तसं असतं की जेवढा बैलाला राग असतो तेवढा ते वासरू अड्ड्यात तेवढ्याच ईर्षेने पळतं. त्याच्यामुळे तो खूप जास्त पळण्याची शक्यता असते. आणि त्याच्यामध्ये कसं असतं, जेवढा वासराला आपण कस देऊ तेवढा वासरू जेव्हा छकड्याला हलका होईल तेवढा वासरू जास्त स्पीडने पळतो. आणि ह्यानी कसं होतं, जेव्हा आपण ह्याला अवताला झुकतो किंवा सगळ्या गोष्टी करतो ना, तेव्हा वासराला ना आतमध्ये पडून स- पळायची सवय लागते, जेणेकरून जर का बैल जर का बाहेर बाहेर ओढत असेल तर मग दुसऱ्या बैलाला पळता येत नाही नीट. त्यासाठी मग आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. आणि व्यायाम हा खूप इम्पॉर्टंट असतोच, म्हणून मग आम्ही सुबानला मस्तपैकी कुळवाला चालवला. सुबानला दोन तीन राऊंड आणले आम्ही, पण सुबान काय थकायचं नाव घेत नव्हता, कारण की सुबानला चांगल्या प्रकारचा आपण डाईट करतोय, मस्तपैकी त्याला खुराक असतोय, त्याच्यामुळं त्याला आपण पहिल्यापासून लहानाप लहानापासूनच आपण त्याला बिल्ड केलेलं आहे, त्यामुळं तो जास्त लवकर थकत नाही आहे. मातीचं रान आहे, एवढा गुड्डा बसलेला आहे सगळे, पण वासरू थकत नव्हतं. तरीसुद्धा पप्पानी वासरू आहे म्हणून त्याच्यावरती शिवा टाकलं होतं. त्याच्यानंतर नंबर होता आपला संघर्ष होता फायटरचा. फायटर काय अजून काय नीट नाही आहे अजून, पण आता आम्ही त्याला चालवतोय वगैरे सगळं, त्याच्यामुळं फायटरला आम्ही पण बोललो दोन राऊंड आणूयात.
फायटर कधी गावला रे बाबा तुमच्या जाग्यात?
मग काय आम्ही फायटरला झोपला, फायटरला झोपला तर फायटरचा पहिल्यांदाच होता, त्यामुळं फायटरला झोपला की फायटर एकदम स्पीडमध्ये चालू झाला. फायटर बघताय तुम्ही कसा ओढतोय भाऊ, पण फायटर एकदम स्टार्टिंगला ज्या स्पीडने ओढत होता, त्याच्यानंतर ना भाई दोन राऊंड झाल्याच्या नंतर ना फायटर पण थोडासा दम.
सोडते आता त्याला होतोय किती
लंपीच्या काळात फायटर सहा महिने घरीच होता आणि त्याला काय व्यायाम जास्त झाला नाही, त्याच्यामुळे तो खूप लवकर थकला होता. त्याच्यामुळे पप्पा बोलले की ह्याला जास्त काही चालवून फायदा नाही आहे, ह्याला थोडा थोडासाच आपण ट्रेनिंग देऊयात. त्यासाठी मग आम्ही फायटरला थोडं थोडंसं चालवत होतो, पण तरीसुद्धा फायटर खूप चांगला करत होता, कारण की फायटरचं पण आम्ही नियोजन खूप चांगलं करतो. त्याला सकाळ सकाळी उठल्या उठल्या सगळा डाईट त्याचा चालू आहे.
गोळ्या वगैरे तर आता नाही येत, आता काय डाग वगैरे सगळे गेलेत, त्याच्यामुळं काय आम्ही आता त्याला एवढं हे नाही करत.
आता राहिला फायटर हा उतारा एकच राऊंड.
तरीसुद्धा चालवणं, छकड्याला झुंपणं हे सगळं आमचं चालू असतं. आज कुळवाला झुंपला तर भाऊ थोडासा जास्तच थकला, त्याच्यामुळं मग आज आम्ही त्याला जास्त त्रास न देता आम्ही आपलं लवकरच म्हटलं आता बास झाला, जास्त नको करायला. ते दोन्ही वासरांना भुंगा डॉनसोबतच चालवायचं कारणच असं आहे की भुंगा डॉन एकदम शांत प्रकाराचा आपला बैल आहे, त्याच्यामुळं तो जास्त काही ओढाओढी करत नाही, वासरांना घेऊन चालतो. त्याच्यामुळे आम्ही आपलं भुंगा डॉनसोबतच दोन्ही वासरांचं जे व्यायामाचं नियोजन असतं ते सगळं करतो. कारण जेव्हा वासरं हे शिकत असतात तेव्हा कधीही एक शांत आणि संयमी बैल असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण की जर का त्यांच्या मनात जर का आत्ताच भीती भरली की असं होतं, त्याच्यामुळं मग ते नंतर चालत नाहीत किंवा पळत नाहीत.
आता फायटरला
त्यासाठी पप्पांनी आम्हाला सांगितलं की भुंगा डॉनच, कारण की आपल्याकडे अजून दोन तीन बैल आहेत, बट ती जरा जास्त पळणारी वगैरे आहे, त्याच्यामुळं आपण नेहमी भुंगा डॉनसोबतच ह्या लोकांचा व्यायाम घेतो.
असंच जाऊ द्या. दगड दिगस
त्यानंतर टाईम झाला होता आता घरी जायचा, मग आम्ही निघालो घरी मस्तपैकी.
दगड
तरीसुद्धा आपला फायटर बघू शकता आणि भुंगा डॉन हे लोकं कसे मस्ती करत चाललेले आहेत. सुभानला तर काय काहीच नाही वाटत आहे, सगळा वॉर्मअप असल्यासारखाच वाटतं. भाऊ मस्तपैकी घरी चाललाय. मग घरी पोचलो. घरी पोचल्याच्या नंतर भाऊंना थोडासा रेस्ट घेऊयात बोललो. मग पप्पांनी जाऊन सुभानला पहिला बांधला, त्याच्यानंतर हे दोन अनमोल रतनला सोडलं आम्ही.
सुबान दमला, लई दमला.
सोडलं वासरं सोडत असताना पप्पांनी अजून एक मोलाचा संदेश आज आम्हाला दिला की जोपर्यंत वासरू तयार नाही होत तोपर्यंत त्याला अड्ड्यात नाही घेऊन जायचं. कारण की जर का अड्ड्यात घेऊन गेलं तर वासरू बिनकारणाचं भीती खाणार आणि सगळ्या गोष्टी होणार. त्यापेक्षा त्याचं काही ट्रेनिंग आहे जे आहे ते सगळं आपण घरीच पूर्ण करायचं. जेव्हा वासरू आपण अड्ड्यात घेऊन जाऊ तेव्हा वासराने काहीतरी केलं पाहिजे असं पप्पांचं वाटतं.
फायनली आपलं प्रॅक्टिस सेक्शन खतम झालेलं आहे मित्रांनो. इकडे बघा
नंतर टाईम झाला आहे ह्या लोकांच्या खुराकाचा. सो आता ह्या लोकांना आपण पेंट पाणी करणार आहोत.
भुंगा
तर हा ब्लॉग इथपर्यंतच होता.
सुबान.
हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.